महापालिका वतीने सद्भावना दिवस साजरा केला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मुख्यालय सांगली वतीने सद्भावना दिवस प्रतिज्ञा घेऊन स्थायी समिती सभागृहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपायुक्त मुख्यालय श्री वैभव साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा कार्यक्रम करण्यात आला. रघुवीर हलवाई यांनी प्रतिज्ञा वाचन केला. डॉक्टर रवींद्र ताटे, अशोक माणगापूर सह सहाय्यक आयुक्त मालमत्ता अधीक्षक सर्व धनंजय हर्षद, सुनील पाटील विशेष कार्यकारी अधिकारी पाणी पुरवठा कर्मचारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करेन. मी आणखी अशी प्रतिज्ञा करतो, आमच्यामधील वैयक्तिक किंवा सामूहिक स्वरूपाचे सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंब न करता विचारविनिमय करून.